जवळ थांबणार आहे आणि विसाव्याजवळून ही पालखी माऊलीची पालखी तुम्हाला आम्ही दाखवू शकतो.
माऊलींचं आगमन होतंय.
माऊलीची पालखी
या ठिकाणी माऊलींचं आगमन होतंय.
आणि थोड्याच वेळात आता
या ठिकाणी फुलावरे साहेबांचं मनापासून स्वागत आहे.
पाहू शकतो तुम्ही, हा महासागर माऊलीच्या पालखीबरोबर पंढरपूरकडे जाताना रवाना होणार आहे.
त्याचबरोबर अमरनाथ साहेबांचं या ठिकाणी मनापासून स्वागत आहे.
आणि हा तुम्ही बघू शकता आता किरेची सुविधा व मालिकची सुविधा, चहा, नाश्ता, पाणी अशी नागरिकांनी, स्थानिक नागरिकांनी मोठ्या प्रमाणात सोय मोफत सोय केलेली आहे.
या ठिकाणी झेंडेवाडीमध्ये
आणि त्याच या मोफत सेवेत आज नागरिक मोठ्या संख्येने या पालखी सोहळ्यात उत्साहाने या सोहळ्यात सहभाग घेतलेला आहे.
पालखी फक्त भगवा टी शर्ट वाले कार्यकर्ते खाली घेतील.
आणि तुम्हाला आम्ही दाखवू शकतो, पालखी समोर दिसते. या पालखी आता थोड्या टायमात झेंडेवाडीच्या एका विसाव्या ठिकाणी जाणार आहे आणि तिथे थांबणार आहे.
पोलीस यंत्रणेला सहकार्य करा, चोरापासून सावध राहा.
आणि झेंडेवाडीच्या लोकांच्या, गावकऱ्यांच्या बैलजोडीने देण्या माऊलींची पालखी दिवे घाटाच्या खालून वरती आणायचा मान हा झेंडेवाडीतील नागरिकांना देण्यात येतो.
गडबड गोंधळ होईल असं कोणी गैरवर्तन करू नका. या ठिकाणी फुलावरे साहेबांचं
आणि हा मान दिल्यानंतर झेंडेवाडीतील नागरिक यांनी मोठ्या उत्साहात दर्शन घेताना इथे दिसत आहे. आणि त्याचप्रमाणे पदयात्रा चालणारे वारकरी संप्रदाय हे तुम्हाला आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत.
या ठिकाणी
ला महाराष्ट्र झिरो फोर न्यूजच्या माध्यमातून तुम्हाला ही आम्ही पालखी थोड्यात लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत आणि हे आम्ही प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत.
पालखी रथाचं आगमन झालंय. सर्वांनी माऊली माऊली या जयघोषात या ठिकाणी स्वागत करायचं आहे.
तुम्हाला आम्ही दाखवू शकतो ही माऊलींची पालखी आज इथून झेंडेवाडीतून जाऊन उद्या सासवडला दोन दिवस मुक्कामाला आहे आणि थोड्याच टायमात विसाव्या ठिकाणावर ही माऊलीची पालखी या विसाव्याच्या जागेवर थांबणार आहे आणि इथून पुढे अर्ध्या तासानंतर प्रस्थान करणार आहे.
या ठिकाणी माऊली रथाचं आगमन झालेलं आहे. या ठिकाणी फुलावरे साहेबांचा सन्मान बाबाराजे जाधव यांच्या शुभहस्ते होतोय. या ठिकाणी बंधू भेटीच्या होडीनं संत ज्ञानेश्वर माऊलींच्या दिवेच्या घाट माथ्यावरती झेंडेवाडीच्या विसावा मंडपामध्ये थोड्याच वेळात आगमन होत आहे.
न्यूज न्यूज झिरो फोर महाराष्ट्राच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला हे लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत.
या ठिकाणी चांदीच्या रथात आणि दिवे घाटाच्या घाटात अतिशय जोरदार आगमन होत आहे.
तुम्ही हे बघू शकता माऊलीची ही
सगळ्यांनी माऊलीच्या बरोबर स्वागत करायचे.
माऊलीची पालखी जात आहे. तुम्ही बघू शकता तुम्ही माऊलीच्या पालखीच्या मागे खूपच्या संख्येने वारकरी संप्रदाय
पालखी खाली घेताना गडबड करायची नाही.
हा महासागर माऊलीच्या पालखीजवळ आहे आणि
पोलीस यंत्रणेला सहकार्य करायचे.
थोड्याच टायमात माऊली अर्ध्या तासात विसाव्याला थांबणार आहे झेंडेवाडीत आणि इथून पुढे अर्ध्या तासानंतर प्रस्थान करणार आहे.
कार्यकर्त्यांनी बाजूला व्हा. विचार बाजूला करा.
न्यूज झिरो फोरच्या माध्यमातून झेंडेवाडीहून शरण पाटील आणि माझ्यासोबत माझे सहकारी हे आमच्या लाईव्ह आम्ही ही न्यूज कव्हर करत आहोत आणि हे हा रिपोर्ट तुम्ही बघू शकता.
पालखी खाली घेतील. हे पहा, भगव्या टी-शर्टवाले फक्त पालखी खाली घेतील. पोलीस यंत्रणेला सहकार्य करा.
माऊलीची पालखी निघालेली आहे. आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत.
विसावा मंडपाच्या बाजूचे कार्यकर्ते सगळे बाजूला व्हा.
तुम्ही बघू शकता माऊली माऊलीची पालखी माऊलीची पालखी आता रथातून माऊलीच्या रथातून बाहेर काढण्यात आलेली आहे आणि ती आता विसाव्यासाठी विसाव्याच्या जागेवर जात जात आहे.
विसावा मंडपाच्या बाजूला असणारा पब्लिक सगळ्यांनी बाजूला व्हायचंय. पालखी शिस्तीत आतमध्ये द्या. उलटा फाटा लावू नका. चेंगराचेंगरी होईल, सहकार्य करा.
आता ही माऊलीची पालखी आम्ही तुम्हाला दाखवतो. माऊलीचा जो रथ आहे, रथातून आता पालखी काढण्यात आलेली आहे आणि झेंडेवाडीच्या लोकांना जो मान दिलेला आहे त्या त्यामुळे झेंडेवाडीचे जे नागरिक आहेत ते पालखीला घेऊन जाताना मी बघतोय आणि त्यांना पोलीस संरक्षण देण्यात आलेलं आहे.
गर्दी पाहू नका. ज्यांना शक्य आहे त्यांनी रथाचं दर्शन लागून घ्या. पालखी विसावा मंडपाचं दर्शन घ्या.
तुम्ही बघू शकता हा तिथं विसावा आहे आणि विसाव्यात आता ती पालखी थांबणार आहे.
चेंगराचेंगरी होईल असं गैरवर्तन करू नका.
अर्ध्या तासानंतर माऊली इथून प्रस्थान करणार आहे आणि ते माऊलीचा हा रथ तुम्हाला आम्ही लाईव्ह दाखवतोय.
पालखी व्यवस्थित आणि शिस्तीत जाऊ द्या. झेंडेवाडीच्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, पालखी विसावा मंडपामध्ये व्यवस्थित जाऊ द्या.
या रथात माऊली जाताना पंढरपूरकडे जाताना अर्ध्या तासानंतर आम्ही तुम्हाला लाईव्ह दाखवतो.
माऊली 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 माऊली
माऊलीची पालखी आता विश्राम विश्राम मंडपात गेलेली आहे आणि विश्राम मंडपात अर्ध्या तास थांबल्या.